पूर्ण फायदा घेत असताना अरे सुचितला कुठेतरी आउट बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये त्याने खो दिलेला आहे. पोल केलेला हा खेळाडू सुचित मडावी आणि त्याला बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये हात मारतोय, परंतु नाही, तेवढे सतर्क असे खेळाडू ते बोस हाऊसचे खोवर खो देऊन हा काय सुंदर खेळाचा आउट करण्याच्या प्रयत्नामध्ये काय सुंदर खेळाचा प्रयत्न, परंतु नाही, तेवढे सतर्क असे बोस हाऊस आणि वीर सावरकरचे खेळाडू. ओम मासावर परत लचक भरलेली आहे पायामध्ये, परंतु खेळाला सोडत नाही आहे. काय खेळाचं खेळाडू वृत्ती यांची दिसते. यांचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय भूपेंद्र चौधरी सर राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू ते तयार करतात. खेळाचं खरं प्रदर्शन जर पाहावयास मिळत असेल तर गोंडवानाच्या सैनिकीच्या माध्यमातून आणि आमच्या खेळाडू वृत्तीने खेळाचं प्रदर्शन करून करतात. सुंदर असा आणि वेलीवर बॉल मारण्याच्या प्रयत्नामध्ये आउट केलेला आहे त्यांनी. अशा प्रकारे तीन परत खेळाडू आउट झालेले आहेत. एकूण त्यांची संख्या वाढलेली आहे आतापर्यंत. मागचे पहिला सेट आणि दुसरा सेट पकडून चार खेळाडू त्यांनी वर घेतलेले आहेत. सुंदर खेळाचं प्रदर्शन करतायत ते वीर सावरकरचे खेळाडू. परत वेलीवर श्रवण संडी काय खेळाडू आहे, सर्व पोल कधी पोलचा उपयोग करतोय, कधी खांबाचा, कधी याचा, आणि हात मारण्याच्या प्रयत्नामध्ये त्याला मिळालेला ही संधी मिळाली आहे, त्याला आउट, सुंदर आउट केलेला आहे, त्याला बाद केलेला आहे. त्याने पायावर हात मारला, जसं वाघानं झेप घ्यावी अशी वाघारी झेप इथं कुठेतरी पाहावयास मिळते. चित्ताप्रमाणे चपळता आणि वाघाप्रमाणे त्याची ताकद त्याने दाखवलेली आहे आणि त्याने सुंदर प्रकारे आउट केलेला आहे. द्रोणाच्या मागे लागलेला खेळाडू अतिशय चाणाक्ष पद्धतीने तो आउट करण्याच्या प्रयत्नामध्ये अनिल भेटला भेटला द्रोणाश सापले याला टिपलेला. सुंदर खेळाचं प्रदर्शन वीर सावरकरांच्या माध्यमातून. एकूण आतापर्यंत त्यांनी किती खेळाडू बाद केलेले आहेत? पाच खेळाडू दुसऱ्या रॅलीमध्ये त्यांनी पाच हे केलेले आहेत. दुसऱ्या बसण्यामध्ये पाच खेळाडू सहावा खेळाडू सुद्धा भेटलेला आहे. सहा खेळाडू आउट केले होते वीर सावरकर हाऊसचे. अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन इथं पाहायला मिळतं वीर सावरकर हाऊस करले. अतिशय चाणाक्ष.